पहिल्यांदा फायनल राहिली.
बर.
हा, किती पाच तिसरं का चौथंच मैदान आहे.
बर, सांगाल.
भवितव्य तिथं दिसतंय.
हा.
आता एका सर अतुल आणि मोबाईल सांगेल त्याचं भविष्य काय आहे.
आज सकाळी आल्यानंतर ज्यावेळेला गट पळालो त्यावेळेलाच असं वाटलं की नक्कीच आज फायनलसाठी गाडी पात्र होणार का तर होणार.
हा.
14-15 महिने वय असेल त्याचं.
बर.
आणि आम्ही मोहिल शेठ होते तेव्हा बैल पोळा झालेला बापूंचा, जो ऐतिहासिक झाला जेव्हा बकासूर होता त्यावेळेला आम्ही बघितलेलं होतं.
बर बर.
त्या म्हणजे ज्यावेळेला घेतला होता त्यावेळेला बसून त्याला बघतोय आम्ही.
आधीपासून ते घेतल्यापासून आपण बघतो नाही का, मागे मैदानात गटपास झाला तेव्हा पण बघितलं होतं, पण थोडं कुठं सेमीला टाकाटाकी व्हायची.
बर. हा. बर.
आज पायरा पण चांगला केला बापूंनी आणि गाडी सेमीला सुट्टी लागली. तर आम्ही पळून आलो तो आपली गाडी बकासूर तिसऱ्या सेमीत पळला आणि तो चौथ्या सेमीत होता, पण ते खाली जोटं मोडल्यामुळे थांबलं, तर मी बैल बांधायला इकडं आलो पुढं, मग खालून परत सेमी सुटला.
बर. बर. नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपले सर्वांचे लाडके झेंडा पंच म्हणजे धनावडे बापू यांच्या आदत वासरण म्हणजे रायफलनं आज फायनलचा गुलाल घेतला अंगापूरचा आणि खूप सुंदररित्या पळालं वासरू आणि आज सोबत पडलं पक्षा, म्हणजे आपल्या पुसेगावचा पक्ष. बापू नमस्कार, काय आनंद आहे आज बैलगाडी मालक म्हणून एक वेगळाच आनंद असतो, कारण आदत वासरू आपलं राहणं फायनलला ते महत्वाचं असते.
नमस्कार.
काय आनंद?
पहिल्यांदा फायनल राहिली.
बर
हा, किती पाच तिसरं का चौथंच मैदान आहे.
बर. काय सांगाल वासराबद्दल, वैशिष्ट्य काय आहेत, कुठून घेतलेला वगैरे काय सांगाल?
वासरू ही वासरू बाह्या चोरम माळशिरस हा यांच्याकडून घेतलंय.
बर, माळशिरस सोडून आलं. बर. रायफल म्हणजे आपले बंदुकीची गोळी कशी निघते त्या पद्धतीने आज स्पीड दाखवलं आणि ते पण सुट्टा निकाल घेतलाय आज.
त्या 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 पद्धतीनंच पडला असती. हा, सुट्टा सुट्टा असं नाही,
बापू, कसं वाटतं बैलगाडी मालक म्हणून येता तुम्ही, रोज झेंडा पंच म्हणून मैदानात तुम्ही असतातच, त्याचा फायदा आज बैलगाडी मालक म्हणून झाला का कुठं काय म्हणजे?
नाही नाही, फायद्याच नाही, फायदा बिदा नाही, काय नाही.
हा हा.
वस्तू माझी पाहिली, मला समाधान वाटलं एवढंच.
बर. कसं बघताय भवितव्य वासराचं, काय सांगाल वासराचे वैशिष्ट्य काय सांगाल?
नाही ते भवितव्य तिथं दिसतंय.
हा.
आता एका सर अतुल आणि मोबाईल सांगेल त्याचं भविष्य काय आहे.
विकास सरांकडे येतो.
माझ्याकडे मोहिल शेठकडे या पहिलं.
नमस्कार विकास सर, कसं वाटतंय आज बापू गुलालात राहिलेत आणि बापूंच्या वासराचं पहिलंच मैदान आणि गुलाल घेतलंय?
नमस्ते. बापूंना आज सकाळी आल्यानंतर ज्यावेळेला गट पळालो त्यावेळेलाच असं वाटलं की नक्कीच आज फायनलसाठी गाडी पात्र होणार का तर होणार.
हा.
सोबत त्याच्या या रायफल सोबत आपले बापू जाधव, रिदान बंटीशेठ म्हात्रे यांचा पक्षा पळाला.
बर.
सुंदर गाडी पळवली नितीन ड्रायव्हरनं, गाडी फायनलला राहिली आणि फायनलला पण आज अपेक्षा आहे त्याची 1 2 3 या 2-3 नंबरमध्ये त्यांना राहावं.
पळ कसा वाटतोय वासराचा, कारण पाहिलं की जास्त वय वाटत नाही त्याच्याकडे बघून पाहताना एकदम, म्हणजे वय किती असं अंदाजे काय वाटतं तुम्हाला?
त्याचं वय कमीच आहे मुळात, एक 14-15 महिने वय असेल त्याचं.
हा. बर.
आणि आम्ही मोहिल शेठ होते तेव्हा बैलपोळा झालेला बापूंचा, जो ऐतिहासिक झाला जेव्हा बकासूर होता त्यावेळेला आम्ही बघितलेलं होतं.
बर बर.
त्या म्हणजे ज्यावेळेला घेतला होता त्यावेळेला बसून त्याला बघतोय आम्ही.
अच्छा.
पण ज्या पद्धतीनं तो दिसत होता, ज्या पद्धतीने त्याचे गुण होते, ते आज सगळे गुण आम्हाला पाहायला मिळाले आणि फायनलला आज तो पात्र झाला.
बापू, यापूर्वी किती मैदान पडलेलं वासरू कसं काय?
तीनच मैदान.
तीनच मैदान झालेलं आणि तिसऱ्याच मैदानात गुलाल घेतलं. या आधीच्या मैदानात काय झालं?
गटपास.
गटपास करायचंच. बरीचशी बैल तुमच्या हातून घडलेत. कसं बघताय म्हणजे वासराचं टीम मेंबर आहेत त्यांचं पण यश आहे म्हणावं लागेल.
हो हो.
कशा पद्धतीने तयारी कशी करून घेताय वासराची? कारण
बैल मला आज बैल चांगला भेटला.
बर,
बैलामुळं आज त्या वासराला गुलाल मिळाला.
कारण तुमच्या चेहऱ्याकडून बघून दिसतंय की हिराच लाभलाय तुम्हाला 100%.
हो, हिरा हिरा.
तरी बापू आता दावणीला किती बैल आहेत आता तुमचे?
चार खोंड आहेत अजून.
बर. आणि सगळं मॅनेजमेंट कोण बघतं कसं काय?
मीच बघतो, पोरायची.
बर. मोहिल शेठ पण आहेत. मोहिल शेठ कसं काय म्हणजे कुठं बैल पोळ्या वेळेस बघितलेलं का वासरू कसं काय?
नाही, वासरू आधीपासून ते घेतल्यापासून आपण बघतो नाही का, मागे मैदानात गटपात झाला तेव्हा पण बघितलं होतं, पण थोडं कुठं सेमीला टाकाटाकी व्हायची.
बर. हा. बर.
आज पायरा पण चांगला केला बापूंनी आणि गाडी सेमीला सुट्टी लागली.
तुम्ही गाडीत बसलेला मगाशी आणि बापूंचं वासरू लागले असं गुद्याबाईनं तुम्हाला सांगितलं तेव्हा एक प्रकारचा आनंद झाला.
हो. नाही, आता मी पळून आलो तो आपली गाडी बकासूर तिसऱ्या सेमीत पळला आणि तो चौथ्या सेमीत होता, पण ते खाली जोटं मोडल्यामुळे थांबलं, तर मी बैल बांधायला इकडं आलो पुढं, मग खालून परत सेमी सुटला.
बर बर. काय सांगाल बापूंकडे बैलगाडी मालक बघताना कसं वाटतंय काय?
नाही, आनंद वाटतो काय, बापूचा आणि आपल्या घरातला संबंध आहे त्यामुळे.
हा. आणि बरेचसा अनुभव बापूंकडून मिळत असते.
हो, भरपूर.
भवितव्य कसं पाहताय वासराचं?
नाही, चांगलं पळतंय वासरू.
चांगलं पळेल, नाव करेल 100%.
हो.
अतुलला जायत आपल्या समोर.
नमस्कार.
काय आनंद आहे आज?
आनंद एक नंबर आहे, कारण अशी वस्तू कुणालाही लाभत नाही.
हा. बर.
कितीही पैसे घालवले, पैसे भरपूर माणसं घालवतात, पण अशी वस्तू कुणाला लाभत नाही, ज्याच्या त्याच्या नशिबात लागते. आणि काय ही वस्तू म्हणजे बापूंची वस्तू म्हणजे आमची वस्तू, वस्तू चांगली आहे. आणि तुम्ही मगाशी एक प्रश्न विचारला बापूंना की तुम्ही झेंडापंच म्हणून त्या गोष्टीचं काही झालं का? पण बापून मी सकाळपासून बसलो, मी सकाळी घरी असताना बापूंचा फोन आला, ये लवकर मैदानात म्हणून, तर आम्ही सकाळपासून बसलोय, पण बापू गाडी सोडाय बी खाली गेले नाहीत. सीमीचे लॉट काढायचे चाललेले, मी पुन्हा म्हणलं चला बघायला जायचं का, तर म्हणले काय नाही, आपल्याला आपल्या ताकद अशी पाहिजे, कुठे येईल तिथनं पळायची. आम्ही एका ठिकाणी बसून राहिलो, पूर्ण सीमी पुकारल्या तरी सुद्धा बघायला गेलो नाही. बापूंनी विचारलं बी नाही की कुठल्या सीमीत आणि कुठनं गाडी निघणार आहे, येईल तिथनं पळायचं.
म्हणजे एक प्रकार विश्वास आहे वासरावर बापूंचा.
हो, तर एक दोन जग म्हटली बी की बोलता बोलता बापूंना म्हटले बी कुठल्या सीमीत निघताय त्या शेजारी बकासूर, तर बापूंचं म्हणणं आलं कोण बी कुठनं बी येऊ दे, शेवटी पळायचं ताकद पाहिजे आपल्यात.
बर.
तर म्हणले शेवटी तो जरी बैल पळाला तो आपलाच आहे, हेव पळाला तरी आपलाच आहे, आणि कुठनंही पळायची धमक पाहिजे आपल्याला, नुसतं मधनं इकडून तिकडून पळून उपयोग नाही. पण बापूंचं एक ते तुम्ही मगाशी जो प्रश्न केला की त्या प्रश्नात की बापूंनी कुठलाच कसलाही लोड घेतला नव्हता. फक्त बापू आमची विकास सरांची आमची सकाळी चर्चा झालेली की आज पांढरा शर्ट घालून आला या, आज गुलाल आपला आहे, गुलाल घेऊन, कारण बैल एक नंबर पाहणार आहे, चांगला बैल आहे, अतिशय बैल आणि माझ्या तर आवडीचा बैल आहे, त्यामुळं बैलांना
100%. म्हणजे बापू आज पांढऱ्या शर्ट मध्ये गुलालात माकून जाणार 100%.
बोला.
यस 100%.
बापू, खरेदी विचारू नये पण किती झाली साधारणतः?
ती 51,000ची.
51,000ची. म्हणजे खरोखर जी रक्कम आहे ती तुम्ही सांगितली प्रेक्षकांना, असं काय नाही की वाढवून सांगितली वगैरे.
हो हो हो, वाढवून सांगितलं खिचला कोण देते होय?
<laughs> बर, कोणत्या खांदी पळतो वासरू?
दुई खांदी.
दोन्ही खांदी पळतो. जर समजा एखाद्या नवीन बैलगाडी मालक असला, त्याला पायरा करायचा असेल तर कशा पद्धतीनं तुम्ही पाहणार समोरच्या बैलाकडे, म्हणजे बैलाकडे किंवा वासराकडे?
नाही ना, आपल्याला इच्छा वाटली त्याला देऊन टाकायचं पायऱ्याला, त्याला का नको वाटते
म्हणजे इच्छा वाटली की देऊन टाकायचं, असं काय नाही की बाबा पळलाच पाहिजे समोर.
देऊन टाकायचं. काय सगळी आपलीच आहे ती.
हा, भवितव्यामध्ये
अजून चार कोण आहे ती, जाऊ द्या कुठलं बी नाही. हा,
<laughs> दिलदार मनाचे बापू मित्रांनो.
नाही, खरंच दिलदार मनाचे बापू आहेत, कारण बापू पहिल्यापासून सांगतात बैल आपल्या दावणीला कुठलाही घडला कुठल्या पहिल्यांदा गरीबाला द्यायचा, कारण काय आहे, गरीबाला देणार कोण बैल.
आणि
बापू त्या आम्ही एक वेळेस त्यांच्या गोट्यावर गेलो तर बापू म्हणले कुठलाही बैल आपल्या दावणीला घडू दे, घडल्यानंतर पहिला बैल हा पहिला गरीबाला असेल, कोण म्हणाल त्याला नाही म्हणणार नाही. आणि बापूंचा स्वभाव तर सगळ्यांना माहितच आहे कसा आहे ते.
आणि बापू कितव्या गटामध्ये पडलं वासरू आणि कितव्या तासावर पडलं ते सांगा.
39 गटात पळालं, सीमीला 5,
बर, आणि
चौथ्या सीमीत 5 नंबर.
चौथ्या सीमित पाचव्या तासावर पळालं.
चौथ्या सीमीत 5.
आणि 39 मध्ये बी 5 नंबर तासावर
बर, म्हणजे 5-5 दोन्ही वेळेस 5 क्रमांकाचा तास आला.
5 नंबर
त्याचं नशीब होतं.
त्याचं म्हणजे तुमचं नशीब आहेच. आणि आज मेन म्हणजे तुमचा
नाही त्याचं होतं.
तसं नशीब म्हणा गेलं ना, गटाला आम्ही चिठ्ठी घेतली, कारण ते आम्ही चिठ्ठी घेतल्यानंतर, कारण पहिल्या वेळेला आम्ही लेट पोचलो इथं, पण सेमीला नशीब त्याचं व्यवस्थित निघालं, कारण कोणच नव्हतं तिथं, लॉट ऐकायला पण कोण गेलं नव्हतं.
हा बर.
बापूंना विचारतो, बापू म्हणजे 6 मध्ये निघाली गाडी, पहिली आमची 5, म्हणजे आम्हाला माहीतच नाही गाडी कुठं निघते काय काय नव्हतं, कुठं येईल तिथं तर खेळायचं होतं.
माहितच नाही.
हा खेळ आहे, खेळाच्या पद्धतीने खेळत असताना.
आणि मेन बापू तुमचा आवडता बैल म्हणजे नवम हिंद केसरी बकासूरनं पण आज गुलाल घेतलाय आणि आज वैशिष्ट्य म्हणजे तुमच्या वासरानं पण गुलाल घेतलाय, शेजारीच बांधलाय.
हो हो, शेजारी बांधला ना त्याच्या, शेजारी बांधला.